जे सी आय या शब्दाचा मराठीत अर्थ ज्युनियर चेंबर इंटरनॅशनल असा होतो. ही अठरा ते चाळीस वर्षांच्या तरुणांची एक आंतरराष्ट्रीय स्वयंसेवी ना नफा संस्था आहे, जी तरुणांना नेतृत्व गुण विकसित करण्यास आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी मदत करते. जे सी आयचा मुख्य उद्देश तरुण व्यक्तींना नेतृत्व क्षमता विकसित करण्यासाठी, व्यावसायिक कौशल्य सुधारण्यासाठी आणि सामाजिक कार्यांमध्ये सहभागी होण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे हा आहे. ही संस्था नेतृत्व प्रशिक्षण, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट, व्यवसाय विकास आणि समुदाय सेवा यांसारखे अनेक कार्यक्रम आयोजित करते. जे सी आय ही जगातील सुमारे एकशे सत्तावीस देशांमध्ये कार्यरत आहे. भारतामध्ये याला जे सी आय इंडिया म्हणून ओळखले जाते. या जे सी आयचा सप्ताह साजरा होणार आहे. या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासंदर्भात बोलताना ओझर जे सी आय अध्यक्ष दामिनी देशमानकर यांनी अधिक माहिती दिली.
मी जे सी दामिनी नितीन देशमानकर, दोन हजार पंचवीस अध्यक्ष. तर आम्ही इथे जमलो आहोत कारण जे सी वीक आपल्याला साजरा करायचा आहे. जे सी वीक म्हणजेच जे सी आयच्या अंतर्गत असलेला एक पूर्ण सप्ताह, जो दरवर्षी जे सी आय इंडिया हे साजरा करतो आणि त्या अंतर्गत आमचे काही अ, उपक्रम आम्ही जे राबवणार आहोत त्याबद्दल मी माहिती देत आहे. पहिला दिवस म्हणजेच तारीख नऊ, त्या दिवशी proud to be J C, म्हणजेच आम्ही का प्राऊड आहोत जे सीसाठी त्याबद्दलची माहिती एक रीलद्वारे आम्ही देणार आहोत. त्यानंतर दुसरा दिवस ट्रेनिंग असणार आहे ते फॅमिली हॅपीनेससाठी. डे थ्री, अकरा तारीख, yoga session, dental checkup camp असणार आहे आणि स्कूलच्या मुलांसाठी स्लो सायकल रेस असणार आहे. त्यानंतर ई पी एस कॉम्पिटिशन म्हणजेच एफेक्टिव्ह पब्लिक स्पीकिंगचं एक कॉम्पिटिशन आपण ग्रॅज्युएट जे कॉलेजचे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी असणार आहे. त्यानंतर day four, young tycoon meet, म्हणजेच जे काही आपले यंग बिझनेसमॅन्स आहेत त्यांच्यासाठी आपण एक मीट ठेवलेली आहे. त्याबद त्यानंतर डे फाईव्ह, सॅटर्डे, त्या दिवशी आपल्याला पिटिशन साईन करायचं आहे. ह्युमन ड्युटीज काय आहेत आपल्या, आपण काय लागतो अ, ह्या कंट्रीसाठी, त्यासाठी आपल्याला एक ह्युमन ड्युटीजचं पिटिशन साईन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला डे सिक्स, किती आपण जे सी आयच्या माध्यमातून आपण किती लोकांपर्यंत पोहोचू शकतोय त्याबद्दल माहिती द्यायची जे सी आयबद्दल आणि त्यांच्यासोबत एक आपल्याला अ, ओळख करायची आहे. डे सेवन म्हणजेच पंधरा तारीख, त्या दिवशी आपल्याला जे काही आपण कॉम्पिटिशन्स घेतल्या आहेत त्या अ, त्याच्यासाठी अवॉर्ड्स द्यायचे आहेत आणि आपल्याला एक ग्रॅटिट्यूड लेटर प्रत्येक जणाला, ज्यांनी ज्यांनी आपल्याला आत्तापर्यंत मदत केली आहे प्रत्येक गोष्टीसाठी, त्यांना एक आपण आपलं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून काहीतरी देणं लागतो. त्या त्यामुळे आपल्याला एक ग्रॅटिट्यूड लेटर त्यांना द्यायचं आहे. धन्यवाद.
We are We will
J C I. Rise up.